मला पिण्याचं शौक नाही, पिते मी नवरा विसरायला. आईला, आज दारू लई जास्त झाली वाटतं. काय कळना झालंय. जिकडे बघितलं तिकडे फक्त माझा नवरा दिसतोय. काय करू मी, माझं डोसकं काम करीना झालंय. आईला.
काय आहे? कोण तू?
असे नका सांगू स्वामी, असे नका सांगू. पाहिजे तर मला चपलाने हाना, खरं माझ्यासोबत असे कडू शब्द बोलू नका.
अरे खरं मी तर तुला ओळखत सुद्धा नाहीये. पटकनी जा इथून.
नाही नाही स्वामी माझे, नाही नाही, मी तुम्हाला कधीपासून हुडकत आहे. मी आता तुम्हाला घरी घेऊनच जाईल.
मला क्षमा करा देवी, मला नाही जायचं कुठेही. माझा पाठिंबा सोडा.
असे नको सांगू, असे नको सांगू. आहो माझे पती परमेश्वर, तुमचं हे काय हाल झालंय?
मी आणि पती परमेश्वर? अरे माझं तर अजून लगीन सुद्धा झालं नाही. बायकोसाठी वेडा झालोय मी, वेडा.
अहो खुळे झालात का काय? तुम्हीच आहात माझे पती परमेश्वर. चला घरी चला.
हे तर माझं नशीब आहे जे तुझ्यासारखी खूबसूरत स्त्रीने मला आपलं पती परमेश्वर बनवलं, नाहीतर माझ्या नशिबात बायकोचं सुख कुठे?
आता जास्त नाटक करू नकोस हा, चल पटकन घरी.
चल मग आता, मला पती मानलीच आहेस तर घेऊन चल कुठेही मला. मी तुझ्या संगे कुठेही येईन आता.
अगं ये भवानी, हे कोणाला घेऊन आलीस तू?
हे माझे प्राणनाथ आहे, हे माझे स्वामी आहेत. कळाला तुला म्हातारा नोकर?
अगं ये भटक भवानी, तुझा नवरा तर मी आहे, मला नोकर म्हणतेस आणि या हलकट भिकार चोटाला नवरा म्हणतेस?
अरे ये हरामखोर नोकरा, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला भिकारी म्हणायचं? चल कामाला लाग.
अह, ह, ह, ह. अरे देवा, तुझी लीला अपरंपार आहे. एका झटक्यात भिकाऱ्याला हिचा नवरा आणि नवऱ्याला नोकर बनवून टाकला. खरं सांगितलंय जुन्या लोकांनी, बायकोचं कधी पण पलटी खाऊ शकते.
स्वामी, तुम्ही माझ्याबरोबर इथे झोपायचं. हे आपलं बेडरूम आहे, बेडरूम.
अरे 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 अरे, इथं तर मी झोपतोय, ही माझी जागा आहे.
अरे ये हरामखोर, तुझी जागा इथे कुठली? तुझी जागा बाहेर आहे बाहेर. ते पण रात्रभर पारा द्यायचा. कुठं जर झोपलास तर तुला मोडून टाकीन.
किती नशिबान आहे मी. देव जेव्हा पण देतो भरपेट देतो. एकाच वेळी किती काही दिलं मला.
आता जा, निघ माझ्या समोरून आणि रात्रभर गेटवर उभा राहायचा.
ठीक आहे, ठीक आहे, हे पण फक्त मी तुझ्यासाठी सहन करीन. काय हिचं नाटक, वैतागून गेलोय मी. रोज एका माणसाला घेऊन येऊन माझा नवरा आहे, माझा नवरा आहे, माझा पती परमेश्वर आहे असं करत बसत्या. उगाच हिच्या बापाची प्रॉपर्टी आहे म्हणून गप्प बसलोय, नाहीतर ह्या भटक भवानीला दावलोच असतो. अगं ए बेवडी, उठ, नाहीतर एक लात घालतो कमरीत.
अरे देवा, हे कोण आहे जे माझ्या जवळ झोपलाय?
मी तर तुझा पती परमेश्वर आहे.
काय सांगतोस हरामखोर, चल निघ इथून.
अगं, काल तूच तर घरी घेऊन आली होतीस मला.
तोंड बंद कर तुझा आणि चल निघ इथून.
ह्यो खरं सांगतोय, काल तुला ह्याच्यात तुझा पती परमेश्वर दिसत होता.
अहो, माझे पती परमेश्वर तर तुम्ही आहात. तुम्ही या इकडे आणि या भिकाऱ्याला हकलवा इथून.
खूपच वेगळ्या नमुन्याची बायको आहे की ग तू. अगोदर मला घेऊन आलीस आणि आता अपमान करून पाठवतेस.
तू इथून जातोस का नाही? पुन्हा मला तुझा हा भिकारडा तोंड दाखवू नकोस.
हो हो, जातो मी जातो. काय स्वतः आलो नव्हतो प्राणात पाळणात म्हणून तूच घेऊन आली होतीस. वाटलं मला बायकोचं प्रेम मिळेल म्हणून मी पण आलो.
तू पण किती अजीब माणूस आहेस रे. जेव्हा ह्याला मी घेऊन आलो मला सांगायचं नाही?
सांगितलं होतं तुला, खरं तुझ्या लक्षात येतंय काय?
बास, जास्त बोलू नकोस. माहीत आहे मला कसं सांगितलं असेल.
A few moments later.
अरे ये दारू, मैं तेरी क्या तारीफ करूं, तेरे सिवा कहीं मुझे चैन नहीं, आराम नहीं. तूच माझी सक्की मैत्रीण. अहो माझ्या स्वामी, तुम्ही काय हाल करून घेतला हो स्वतःच?
चल निघ इथून, माझ्याशी अजिबात बोलू नकोस.
काय झालं माझ्या स्वामी, काय झालं? सांगा मला, सांगा सांगा मला, मी तुमचं सगळं ऐकेन, सांगा.
अगं ए, सकाळी जे तू माझी धुलाई केली विसरलीस काय काय?
चूक झाली बघा, चूक माझ्याशी, मला माफ करा. चला घरी चला.
अगं ये, तुला कळत नाही, माझं घर तेन काही सुद्धा नाही आहे. मी रस्त्यावर राहतो, रस्त्यावर.
असं सांगू नका हो प्राणनाथ, मी तुमच्याशी क्षमा मागते, माफ करा मला.
अगं ये, तुला काय झालंय? पटकन निघ इथून.
असं सांगू नका हो, सांगू नका, मी तुमच्याशिवाय राहणार नाही. माझं जीवन व्यर्थ आहे बघा तुमच्याशिवाय.
ही चांगलीच माझ्या मागे पडली आहे. ही मेली की मी फसणार.
आह, इथे या रोडवरच आज माझा अंतिम संस्कार होणार. जाते मी मरायला. कुठली ही गाडी येऊन मला ढकलून देईल, मी मरून जातो.
मरायची काही गरज नाही आहे, मी येतो की तुझ्या बरोबर, परंतु बघ मला नवऱ्याचं पूर्ण सुख पाहिजे.
अरे तू काळजी कशाला करतोस? तुला काय पाहिजे ते सर्व काही देईन. फक्त तू माझ्याबरोबर माझ्या घरी चल. माझे पती परमेश्वर, माझे प्राणनाथ स्वामी, चल माझ्याबरोबर घरी.
जे पण पाहिजे ते सगळं देतो म्हणत्या, जातो याच्या बरोबर. चल मग चल.
अगं ये, पुन्हा घेऊन आलीस तू ह्याला?
अरे नोकर, जास्त बमलू नकोस. जा आणि पटकन आमच्या दोघांसाठी चहा घेऊन ये. तुझे मालकीन आणि मालक घरी आलाय.
तू पुन्हा मला नोकर म्हणतेस?
मग तू काय स्वतःला कुठला सीएम समजतोस? चल पटकन चहा आण, नंतर माझे आणि तुझ्या साहेबांचे पाय दाबायचं आहे तुला.
हे देवा, हिचे लक्षणच समजत नाही मला तर. कसली ठरकीबाज दारुडी बायको मिळाली आहे मला.
ह्यो पुन्हा इथे काय करतो?
अरे रे रे रे, मेलो मी.
मीने काल समजावलं होतं ना तुला, तू पुन्हा इथं दिसता कामा नाही मला.
अगं ए दीडशानी, तूच तर घेऊन आलीस मला. रात्री तर खूप पतिव्रता बनत होती.
इथे माझ्या बेडवर झोपणार तू?
हिच्यात माझी काहीच चुकी नाही, तूच जबरदस्ती घेऊन आली होतीस मला.
पळ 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 इथून पटकन. स्वामी, तुम्हीच माझे असली प्राणनाथ आहात. या इथे बेडवर बसा, मी तुमचे पाय दाबतो, तुमची सेवा करतो.
प्राणनाथ म्हणे, पहिलं तुझं डोसकं थाऱ्यावर आण.
A few moments later.
कसल्या कसल्या बायका आहेत या जगात. पहिला पती पती म्हणून घरी घेऊन जात्यात आणि सकाळ होताच लात मारून पळवत्यात. आता तर ही एरिया सोडावी लागणार. उद्यापासून दुसऱ्या एरियामध्ये भीक मागणार मी. तू इथे?
अहो थांबा हो थांबा, माझे प्राणनाथ थांबा, कुठेही जाऊ नका मला सोडून.
आता तुझ्या बरोबर तिथे गेलो तर माझी लाशच तिथून येणार.
नाही नाही हो नाही नाही, यमराजला तुम्हाला मारायच्या अगोदर माझे प्राण घ्यावे लागेल माझे.
बस बस, मला क्षमा कर आणि मला भीक मागायला दे.
नाही, चल लवकर घरी.
नाही येणार.
चल रे लवकर चल, माझे प्राणनाथ आहेस तू, माझा प्राणनाथ.
एकदा सांगितलं ना नाही येणार, कळत नाही?
ठीक आहे, नाही येणार ना तू? मग एवढी बाटली जरा पकड 2 मिनिट.
काय झालंय रे? कशाला कुत्र्यावानी भांडताय रस्त्याच्या मध्ये?
अहो साहेब बघा ना, हे माझा पती आहे, माझ्या संग रागावलाय आणि माझ्यासोबत घरी येण्यास नकार देतोय.
का रे, का दारू पिऊन नाटक करतोस का काय?
मी कुठे पितो साहेब, ही पिते बघा.
अरे ये हरामखोरा, बाटली तुझ्या हातात आहे आणि ही पिते मला सांगतोस?
नाही साहेब नाही, मी पित नाही, हिलाच विचारा.
अहो साहेब, मेन गोष्ट पिण्याची नाही आहे हो, हे घरी येत नाही ही मेन गोष्ट आहे.
का रे, का घरी का जाईना झालायस? तुझी बायको किती प्रेमाने बोलावते तुला.
नाही साहेब नाही, ही माझी बायको नाही आहे, ही माझ्या बरोबर वेगळंच खेळ खेळते.
ए देवा, हे ऐकण्याआधी तू माझे प्राण का नाही घेतलेस? घरात नवरा बायकोचं भांडण झालं की नवरा पळून जातो, बायकोबरोबर येण्यास मना करतो.
ही गोष्ट तर बरोबर आहे.
अरे ये, तूने तर सात वचन आणि सात जन्माचे बंधन एका झटक्यात मोडून टाकलेस.
मॅडम, ह्याला मी सुधारतो, बघतोच कसं घरी नाही जात. घरी तर ह्याचा बासुद्धा जाईल.
साहेब प्लीज साहेब, मला तुरुंगात टाका, पर हिच्या बरोबर मला पाठवू नका.
अरे हे तर पळून चाललंय साहेब, हे पळून चाललंय, धरा त्याला, धरा हरामखोराला. मी विधवा होईन पण याला काही हो देणार नाही. चला धरूया दोघे जण मिळून.
हे तुमचं बरोबर आहे, चला धरूया त्याला.